बुद्धांची शिकवण मृत्यू एक अटळ सत्य. एक राजा होता ज्याला नेहमी आपल्या राज्यावर हल्ला होण्याची आणि आपला जीव जाण्याची भीती वाटायची. या भीतीने तो इतका ग्रासला होता की त्याने स्वतःचे संरक्षण करण्यासाठी एक अभेद्य राजवाडा बांधण्याची योजना आखली. हा राजवाडा असा होता की त्याला व्हेंटिलेटर, खिडक्या, ग्रिल्स असे काहीही नव्हते. फक्त एकच दरवाजा होता. राजाला खात्री होती की या राजवाड्यात तो पूर्णपणे सुरक्षित राहील. काही महिन्यांतच राजवाडा तयार झाला आणि तो पाहून सगळेच थक्क झाले. राजाच्या कल्पनाशक्ती आणि बुद्धिमत्तेचे सर्वांनी कौतुक केले. राजाला आता वाटू लागले की कोणीही त्याचे काहीही वाईट करू शकणार नाही. योगायोगाने एके दिवशी गौतम बुद्ध तो राजवाडा पाहण्यासाठी आले. राजाने त्यांना मोठ्या उत्साहाने तो राजवाडा दाखवला, पण बुद्धांच्या चेहऱ्यावर कोणताही आनंद दिसला नाही. राजाने विचारले, मला सांगा, तुम्हाला राजवाडा कसा वाटला? बुद्ध गंभीर झाले आणि म्हणाले, राजा, राजवाडा छान आहे, पण तुम्ही एक चूक केली आहे. राजाला आश्चर्य वाटले. त्याने विचारले, काय? बुद्ध म्हणाले, तुम्ही फक्त एकच दरवाजा ठेवला आहे. या दरवाजातून शत्रू आत येऊ शकत नाही. पण जर मृत्यू आला तर काय? जर तुम्ही हा दरवाजा देखील बंद करून आत बसला असता तर कदाचित तुम्ही पूर्णपणे सुरक्षित असता. बुद्धांच्या या विधानाने राजाचे डोळे उघडले. त्याला समजले की हा बंद राजवाडा निरुपयोगी आहे. तो शत्रूपासून स्वतःला वाचवू शकतो, पण मृत्यूपासून नाही. मृत्यूसाठी दाराचीही गरज नाही, कारण जेव्हा मृत्यू येतो तेव्हा जगातील कोणतीही भिंत किंवा दार त्याला थांबवू शकत नाही. या कथेतून बुद्धांनी हेच शिकवले की मानवी जीवनात मृत्यू हे एक अटळ आणि अपरिहार्य सत्य आहे. आपण कितीही प्रयत्न केले तरी मृत्यूला रोखू शकत नाही. त्यामुळे जीवनातील नश्वरतेचा स्वीकार करणे आणि वर्तमान काळात जगणे अधिक महत्त्वाचे आहे.